बिरसा मुंडा जयंती दिनी आदिवासी भूमी हक्कांवर भर, भूमिहीनतेच्या वाढत्या संकटावर व्यक्त चिंता. आदिवासींचे जननायक बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त चामोर्शी तालुक्यातील मौजा वेलतूर तुकुम येथे विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात आदिवासी समाजाच्या भूमी हक्कांचं संरक्षण, अधिकारांचं जतन आणि वाढत्या भूमिहीनतेच्या प्रश्नावर गंभीर चर्चा करण्यात आली. कार्यक्रमात वक्त्यांनी बिरसा मुंडांच्या संघर्षाची आठवण करून दिली. बिरसा मुंडांनी आदिवासींचे जंगल, जमीन, जल हक्क टिकवण्यासाठी केलेल्या लढ्याची प्रेरणादायी कहाणी उपस्थितांपुढे मांडण्यात आली. त्यांनी कायदेशीर मार्गाने आदिवासींना भूमिधारक बनवण्यासाठी आयुष्यभर संघर्ष केला, परंतु आजही अनेकांना योजनाबद्ध पद्धतीने भूमिहीन बनवण्याचे प्रयत्न सुरू असल्याची खंत व्यक्त करण्यात आली. वक्त्यांनी उपस्थित नागरिकांना सावध राहण्याचा आणि आपल्या जमिनीचे कागदपत्र, सीमांकन व हक्क यांचे रक्षण करण्याचं आवाहन केले. आजची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे, आपल्यालाच एकजूट होऊन आपल्या जमिनीचा बचाव करावा लागेल असं मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाला मौजा वेलतूर तुकुम ग्रामपंचायतीचे उपसरपंच दिगंबर धानोरकर तसेच अशोक कुलसंगे, पत्रकार गंगाधर शेडमाके यांची विशेष उपस्थिती होती. मान्यवरांनी उपस्थित जनतेला मार्गदर्शन करताना आदिवासी समाजाने शिक्षण, जागरूकता आणि कायदेशीर ज्ञान आत्मसात करण्याची गरज अधोरेखित केली. त्यांनी सांगितले की सरकारी योजना, कायदेशीर प्रक्रिया आणि जमिनीशी संबंधित प्रत्येक बाब समजून घेतल्यास कुणालाही भूमिहीन करण्याची हिंमत होणार नाही. यासाठी समाजाने एकत्र येऊन जागृती करणे वेळेची गरज आहे. तर या कार्यक्रमात गावातील ज्येष्ठ महिला गावातील ज्येष्ठ महिला, ग्रामपंचायत सदस्य, युवक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित नागरिकांनीही जमिनीशी संबंधित समस्यांबद्दल आपली मते मांडली. मौजा वेलतूर तुकुम येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा वाजत गाजत आदिवासी लोकनृत्य त्याच्यासह मोठ्या उत्साहात बिरसा मुंडा जयंती साजरी करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.